नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल आणि तुम्ही पण माझ्यासारखे आई असाल. तर आता आपल्याला बरीच अशी पूर्वतयारी करायची आहे, कारण व्हॅकेशन्स आता संपत आलेले आहेत, सुट्ट्या आता संपत आलेल्या आहेत आणि शाळा स्टार्ट होणार आहेत. त्यासाठी बरीचशी पूर्वतयारी करावी लागेल, नाहीतर वेळेवर खूप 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 धावपळ होईल. त्यामुळे आज मी ते सर्व माझी पूर्वतयारी करणार आहे आणि तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो प्लीज स्टे ट्यून, video पूर्ण बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
तर इथे मी सुरुवात क्लिनिंगपासनं करत आहे. इथे मी पाणी घेतलं आणि त्यामध्ये डिटर्जंट ॲड करत आहे, कारण मला शूज, ड्रेसेस सर्व वॉश करायचं आहे. ड्रेस तसे तर आधीच वॉश करूनच ठेवलेले कपाटात, पण तरीसुद्धा आता 2 महिने झालेत, त्यामुळे ते पुन्हा एकदा पाण्यातून काढावं असा माझा विचार आहे. तर इथे आधी मी शूज भिजायला ठेवत आहे. फक्त 10 मिनटं शूज मी असे डिटर्जंटच्या पाण्यात ठेवणार आहे, म्हणजे त्याला जी काही धूळ माती असेल ती सर्व त्या पाण्यात विरघळेल, म्हणजे मला क्लिनिंग करायला जरा सोपं जाईल. आणि त्यानंतर हे ड्रेसेस आहेत आरूचे आणि पिहूचे स्कूलचे, हे सुद्धा पाण्यामध्ये भिजायला ठेवते. तसं तर म्हणजे धुवायचे तर नाहीच आहेत ते, कारण वॉश करून ठेवलेले आहेत, पण जो वास लागला असेल त्याला तर तो निघून जातो. पाण्यात भिजू घालते आणि फक्त वाळायला टाकते. आणि शूज क्लीन केलेले नव्हते, त्यामुळे ते व्यवस्थित मला क्लीन करून घ्यायचे आहेत. तर इथे ब्रशच्या मदतीने मी त्याला छान थोडंफार स्क्रब करते आहे. शूज पण लेदरमध्ये असतात, त्यामुळे ते खराब होऊ शकतात, म्हणून फक्त 5 ते 10 मिनटं मी ते पाण्यामध्ये भिजायला ठेवलेत आणि लगेच ब्रशच्या मदतीने व्यवस्थित क्लीन करून घेतलेत. शूज क्लीन करत असताना त्याच्या लेस वगैरे व्यवस्थित ओपन करून आतूनसुद्धा क्लीन करायचे असतात, कारण आतूनच ते खूप जास्त घाण असतात. बाहेरची घाण आपल्याला दिसते पण आतली दिसत नाहीत, त्यामुळे आतमध्ये पण व्यवस्थित ब्रश टाकून मी ते सर्व व्यवस्थित क्लीन केलं आणि त्यानंतर उन्हामध्ये सुकायला ठेवलेत. तर शूज आता क्लीन झालेत, त्यानंतर कपडेसुद्धा मी पाण्यातून काढलेत आणि वाळू घातले.
शूज आणि कपडे क्लीन झाले. त्यानंतर इथे बॉटल आणि टिफिन मी क्लीन करायला घेतलेले आहेत. मी अशा टाईपच्या बॉटल यूज करते, प्लास्टिकच्या बॉटल यूज करणं टाळते. तर ह्या बॉटल आता मला आतनं क्लीन करायच्या आहेत, त्यासाठी मी इथे गरम पाणी ओतलेलं आहे दोन्ही बॉटलमध्ये आणि त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं, अगदी थोडं थोडं विम लिक्विड ॲड केलं. तुम्हाला विम लिक्विड नसेल ॲड करायचं तर तुम्ही निंबूसुद्धा त्यामध्ये पिळू शकता. निंबू आणि थोडं मीठ किंवा निंबू आणि सोडा जरी घातला ना तर आतून अतिशय व्यवस्थित क्लीन होतं. तर इथे मी ब्रशच्या मदतीने व्यवस्थित आतून क्लीन करून घेणार आहे, कारण आतमध्ये बरीच घाण साचलेली असते. तर इथे माझ्या आता बॉटल पण जवळपास क्लीन झाल्या आतमधनं. त्यानंतर स्क्रबरच्या मदतीने अगदी हलक्या हाताने मी वरूनसुद्धा क्लीन करून घेणार आहे, कारण जास्त आपण स्क्रब केलं तर त्याचं जे वरचं कोटिंग असतं ते खराब होऊ शकतं आणि एका बॉटलला तर प्लास्टिकचं कोटिंग आहे आणि त्यामुळे ते खराब होऊ नये म्हणून मी अगदी हलक्या हाताने ते स्क्रब करत असते. सो चला आता माझ्या दोन्ही बॉटल इथे व्यवस्थित क्लीन झाल्यात. सोबत मी टिफिनसुद्धा क्लीन केलेत. टिफिन आरोहीचा तर स्टीलचाच यूज करते मी, पिहूचा प्लास्टिकचा आहे पण तोही मला लगेच लवकरात लवकर चेंज करायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी मुलांच्या बॅग चेक केल्यात. बॅगमध्ये जे काही सामान असेल ते बाजूला काढलं आणि बॅग मला क्लीन करायच्या होत्यात. तर मी इथे मुलांना लेदरच्या बॅग यूज करते आणि माझा याबद्दलचा अनुभव खरंच खूप खूप चांगला आहे, कारण मी आधी कापडाच्या बॅग यूज करायची तर दरवर्षी बॅग चेंज करावी लागायची, पण मागच्या वर्षी पहिल्यांदा मी ह्या बॅग घेतल्या आणि तुम्ही बघू शकता अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये आहेत त्या. अजूनही पूर्ण वर्षभर त्या गेल्यात तरीसुद्धा न त्याची चेन गेली न कुठे लेदर खराब झालं. खूप चांगल्या क्वालिटीच्या मिळाल्या ह्या बॅग. पिहूची बॅग तरी हलकी असते पण आरोहीच्या बॅगमध्ये बरंच वजन असतं, तरीसुद्धा आरोहीची बॅग पण अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर ह्या बॅग मला आता क्लीन करून घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला माहीत आहे लेदरचं आणि पाण्याचं वैर आहे, त्यामुळे मी पाणी अजिबात यूज करत नाही ह्या बॅग क्लीन करायसाठी. तर त्यासाठी मी व्हिनेगरचा वापर करते. व्हिनेगरमध्ये तुम्ही सोडासुद्धा ॲड करू शकता, पण याचा ब्लॅक कलर आहे आणि ह्या तेवढ्या घाण पण झालेल्या नाही, म्हणजे जास्त डागं वगैरे पडलेले नाही आहेत यावर. त्यामुळे मग मी इथे फक्त व्हिनेगरच्या मदतीने ह्या व्यवस्थित क्लीन करून घेत आहे. जर तुमच्या पर्स असतील आणि त्या व्हाईट वगैरे कलरच्या असतील तर मात्र तुम्ही त्यामध्ये सोडा जर ॲड केला ना तर अतिशय सुंदर आणि स्वच्छ दिसतात, निघतात त्या. आणि व्हिनेगर आणि सोडा नसेल ॲड करायचं तर तुम्ही थोडंसं कंडिशनर पण यूज करू शकता, त्याने सुद्धा ह्या बॅग अतिशय स्वच्छ होतात आणि टिकतातही बऱ्याच दिवस. तर मी अशा प्रकारे व्हिनेगरने सर्व बॅग व्यवस्थित क्लीन केली आणि तुम्ही बघू शकता किती छान चमकत आहे. आणि या बॅगमध्ये जे आतनं लायनर आहे ते सुद्धा खूप चांगल्या क्वालिटीचं आहे, त्याचा कापडही खूप छान आहे. तर मी त्यासाठी सुद्धा पाणी यूज नाही करत, केलं तर चालेल, ओला कपडा केला हलका आणि पुसलं तरी चालेल, पण मी व्हिनेगरनेच आतून सुद्धा स्वच्छ करून घेते.
तुमच्याकडे जर व्हॅक्यूम क्लीनर असेल तर त्याच्या मदतीने तुम्ही आतून पूर्ण त्यातली डस्ट बाहेर काढू शकता, पण माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मग मी या कापडाने सर्व डस्ट बाहेर काढली आधी आणि त्यानंतर पुन्हा व्हिनेगरच्या मदतीने आतून पण सर्व क्लीन केलं. त्यामुळे आतमध्ये जे काही डाग वगैरे असतील ते सुद्धा निघालेत आणि याचा कलर ब्लॅक असल्यामुळे डाग असले ना तरीही दिसत नाहीत आणि स्वच्छ दिसतो. आणि लेदर असल्यामुळे पुस्तकंसुद्धा ओले होत नाहीत. या बॅगचे खरंच खूप जास्त फायदे आहेत. ती पावसात भिजली तर खराब होऊ शकते, पण पुस्तकं मात्र खराब होत नाहीत. तर त्यामुळे ही बॅग मला खूप जास्त आवडली आणि बजेट फ्रेंडलीसुद्धा आहे, खूप जास्त महाग नाही आहे आणि क्वालिटी खरंच खूप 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 चांगली आहे. नाहीतर जे कापडाचे बॅग असतात ना त्या लगेच फाटतात ओझ्याने आणि त्या सतत वॉश करत राहावे लागतात, कारण त्यावर खूप डाग पडतात. पण ही लेदरची असल्यामुळे यावर डागही पडत नाहीत आणि धूळही चिपकून राहत नाही. तर चला आता माझ्या बॅग पण इथे क्लीन झाल्यात आणि तुम्ही इथे बघू शकता किती छान चमकत आहेत बॅग. चला क्लिनिंगची कामं इथे माझी कंप्लीट झालीत आणि त्यानंतर आता मुलं शाळेत जाणार आणि शॉर्ट ब्रेकसाठी त्यांना काहीतरी टेस्टी असं लागतं छोट्या भुकेसाठी, तर त्यासाठी मी इथे छान खमंग अशा रव्याच्या पापड्या करणार आहे. जशा मैद्याच्या खस्ता पापड्या असतात ना सेम तशाच होणार आहेत ह्या, टेस्टलासुद्धा आणि क्रिस्पीसुद्धा तशाच असणार आहेत. त्यासाठी इथे मी सुके मसाले घेतलेले आहेत. इथे मी कस्तुरी मेथी अशी हातावर क्रश करून टाकत आहे. त्यानंतर गोड निंबाचा पाला व्यवस्थित बारीक करून टाकत आहे. सोबतच त्यामध्ये आपल्याला तिखट, मीठ, थोडीशी हळद, जिरेपूड, धनेपूड हे सर्व ॲड करायचं आहे आणि थोडंसं आपल्याला अजवाईनसुद्धा ॲड करायचं आहे, कारण ते पचायला त्यामुळे हलकं होतं. आणि सोबतच यात 2 पोळ्या मी तेल ओतलेलं आहे. हे तेल सर्वात आधी मी हाताने सर्व रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे आणि त्यानंतर यामध्ये छान गरम पाणी ओतायचं आहे. हा अर्धा किलो रवा आहे, तर त्यासाठी मी इथे अर्धा ग्लासच गरम पाणी घेतलं आणि तेवढं त्याला बरोबर झालं, पुरेसं झालं. मला वरून अजिबात टाकायची गरज नाही पडली. आता हे चम्मचच्या मदतीने मी व्यवस्थित फेटून घेतलं आणि अशा प्रकारे त्याचा डो केला आणि हे आता आपल्याला 1 तास तरी बाजूला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर पोळीसारखं असं अतिशय पातळ असं लाटून घ्यायचं आहे. आणि इथे बघा ते अगदी व्यवस्थित भिजलेलं आहे, जास्त पातळ नाही झालेलं, त्यामुळे मला इथे मैदा वगैरे काहीही लावावा लागला नाही पोलपाटाला आणि ते चिपकलंसुद्धा नाही, व्यवस्थित लाटल्या गेलं.
इथे मी मैदा अजिबात यूज केलेला नाही, कारण मैदा म्हटलं म्हणजे मुलांना मग पोटाचे प्रॉब्लेम होतात खूप. पोळी लाटून झाली की त्यावर चम्मचच्या मदतीने मी छोटे छोटे छिद्र केलेत आणि नंतर ग्लासच्या मदतीने अशा प्रकारे छोट्या छोट्या पुऱ्या मी इथे करून घेतलेल्या आहेत. अतिशय बघा किती परफेक्ट अशा झालेल्या आहेत, जास्त मोठ्या नाही, छोट्या नाही, जाड नाही, छान पातळ अशा पुऱ्या लाटल्यात. आणि आत्ता त्या मीडियम फ्लेमवर इथे तळायला ठेवत आहे. आपण फोर्कच्या मदतीने जे छिद्र केले त्यामुळे काय होतं, ती पुरीसारखी फुगत नाही. आणि आपल्याला ह्या ज्या खस्ता पुऱ्या आहेत ह्या मीडियम फ्लेमवरच तळायच्या आहेत. जास्त लो फ्लेमवर तळल्या की त्या तितक्याशा खस्ता होत नाहीत आणि हाय फ्लेमवर जळून जातात. तर इथे मी बघा किती छान अशा माझ्या तळून झालेल्या आहेत. आणि मुलांना छान वेगवेगळ्या शेपचं आपण असं काही खायला बनवून दिलं ना, त्यांना खरंच खूप जास्त आवडतात. त्यामुळे माझ्याकडे हे जे कटर होते यांच्या मदतीने मी छान असे आकार कट करून घेतलेले आहेत आणि ते आता छान तळून घेणार आहे.
आणि मुलांना काही असं वेगळं करून दिलं, वेगळ्या शेपमध्ये करून दिलं ना, खरंच मुलं खूप आवडीनं खातात.
आणि इथे माझ्या खस्ता पापड्या बनवून तयार आहेत आणि क्रिस्प पण बघा किती छान आलेला आहे त्यांना. आणि ह्या वेगवेगळ्या शेपच्या खस्ता पापड्या पण इथे बघा किती छान दिसत आहेत. मुलांना छान चटपटीसोबत गोडसुद्धा खूप जास्त खायला आवडतं, त्यासाठी इथे मी गुळपट्टी बनवून ठेवणार आहे. आरोहीला गुळपट्टी खूप जास्त आवडते, तसं तिला शेंगदाणे गुळाचे लाडू देखील आवडतात. तर मी कधी शेंगदाणे गुळाचे लाडू करते तर कधी अशा प्रकारे गुळपट्टी करते, कारण रोज तिला टिफिनवर काहीतरी गोड लागतं. तर बघा इथे मी छान खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतले आणि आता त्याचे टरफल काढण्यात मला वेळ अजिबात घालवायचा नाही, त्यामुळे मी ते अशा प्रकारे कुटून घेतले आणि पाखडून घेतले.
इथे आपले एका वेळेस दोन काम होतात, एकतर टरफलही वेगळे निघतात, सोबतच ते बारीकही होतात. मिक्सरमधनं काढले तर खूप जास्त बारीक होतात, त्यामुळे मग मी अशा प्रकारे कुटून घेते. त्यानंतर इथे मी गूळ घेतलेला आहे, छान चाकूने बारीक करून घेतला. पॅनमध्ये थोडंसं तूप टाकलं आणि त्यामध्ये गूळ टाकला आणि याला आपल्याला चम्मचच्या मदतीने सतत असं ढवळत राहायचं आहे, त्यामुळे तो लवकर विरघळतो आणि जळतसुद्धा नाही. तर इथे बघा गुळाला किती छान कलर आलेला आहे, पण अजून आपला गूळ आपल्याला जसा पाहिजे आहे तसा शिजलेला नाही आहे. तर आणखी मी 2 मिनटं फक्त याला फिरवलं तर बघा याला थोडासा तांबूस रंग यायला सुरुवात झालेली आहे. तर आता मी ह्या चेक करणार आहे गूळ व्यवस्थित शिजला की नाही. तर त्यासाठी मी वाटीमध्ये थंड पाणी घेतलं आणि त्यामध्ये गूळ अशा प्रकारे थोडासा डिप केला आणि टच करून बघितलं तर गूळ कडक होतो आहे, याचा अर्थ आपल्याला जसा पाहिजे तसा व्यवस्थित गूळ शिजलेला आहे. नंतर त्यामध्ये मी शेंगदाणे ॲड केले, व्यवस्थित मिक्स केलं आणि लगेच गॅस बंद केला. आणि त्यानंतर आपल्याला एका ताटाला थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे त्यावर गुळपट्टी चिपकणार नाही. तूप लावून झालं की त्यामध्ये सर्व ते ओतायचं आहे आणि लगेच पसरवायचं आहे.
नाहीतर ते तिथेच कडक होईल. तर मी इथे पसरवून झालं माझं, नंतर त्याला चौकोनी आकार दिला आणि ते कडक व्हायच्या आधीच मी चाकूने असे त्याचे काप करून घेत आहे, कारण कडक झाल्यावर ते करणं शक्य होत नाही. तर बघा इथे मी व्यवस्थित त्याचे काप करून घेतलेत. त्यानंतर मी 15 मिनिटासाठी ते तसं सोडलं आणि 15 मिनिटात बघा किती छान आपली गुळपट्टी इथे तयार झालेली आहे. ही गुळपट्टी बनवायला मला जास्तीत जास्त 15 मिनिट लागले. शेंगदाणे भाजण्यापासून तर गुळाचा पाक करण्यापर्यंत सर्व प्रोसेसला फक्त 15 मिनिटं लागलेत. आणि बघा किती छान माझी गुळपट्टी तयार आहे. ही गुळपट्टी खरंच मुलं आवडीने खातात आणि खूप जास्त हेल्दी असतं. यामुळे आपलं हिमोग्लोबिनसुद्धा लवकर वाढतं. तर चला इथे माझी गुळपट्टी पण आता बनवून तयार आहे. आणि शॉर्ट ब्रेकसाठी, लहान भुकेसाठी आपण अशा प्रकारच्या छान शॉर्टकट अशा डिश बनवू शकतो. मुलं फार आवडीने खातात आणि हेल्दी पण खूप राहतात. सो चला तर मग आजचा व्हिडिओ बस इतकाच. प्लीज आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि हो, सबस्क्राईबही करा. आणि आत्ता संध्याकाळ झालेली आहे आणि बाहेरचं वातावरण बघा तुम्ही किती सुंदर झालेलं आहे. इथनं गॅलरीमधनं सनसेट पाहायला मिळत आहे. सर्वीकडे छान तांबूस केशरी कलर पसरला आहे. खूप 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 सुंदर देखावा आहे. चला तर मग आता व्हिडिओ इथे सेट करते. पुन्हा भेटू अशाच एका छान ब्लॉगसोबत. बाय, टाटा.